CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक गोंदिया यांचे निर्देशान्वये पोलीस ठाणे रावणवाडी पोलिसांची अवैध रेती चोरट्याविरुद्ध धडक कारवाई. रावणवाडी पोलिसांच्या जाळ्यात अडकले अवैध रेती वाहतूक करणारे ट्रॅक्टर. एकूण किंमत पंधरा लक्ष अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक तीस जानेवारी रोजी गुरुवारला गोंदिया जिल्ह्यातील नदी नाला पात्रातून अवैधरित्या रेती वाळूचे उत्खनन करून रेती चोरी करणाऱ्या रेती तस्करांवर आळा घालण्याकरिता पोलीस अधीक्षक गोंदिया माननीय श्री गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नित्यानंद झा यांनी सर्व ठाणे प्रभारी अधिकारी गोंदिया जिल्हा यांना निर्देशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस ठाणे रावणवाडी व उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग गोंदिया यांचे पोलीस पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या पहाटे चार वाजताच्या सुमारास पोलीस ठाणे रावणवाडी हद्दीत कारवाई करत पोलीस पथकाने ग्राम तेढवा गावाजवळील वैनगंगा नदीच्या पात्रामधून अवैध रेती वाळू उत्खनन करणाऱ्या तस्करांवर छापा घालून तीन ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आले. चालक व ट्रॅक्टर मालकावर कारवाई करण्यात आली. एकूण तीन ट्रॅक्टर किंमत पंधरा लक्ष अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक गोंदिया श्री गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नित्यानंद झा यांचे निर्देश आदेशाप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभाग गोंदिया श्रीमती रोहिणी बांदकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे रावणवाडीचे पोलीस निरीक्षक वैभव श्री पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंबुरे, अंमलदार संजय चौहान, सुशील मलेवार, छगन विठ्ठले, मनोज राऊत, कृष्णा कटरे यांनी कामगिरी बजावली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.